आता हा आमचा केशर आंबा आहे बरं का. आता हा अक्षय तृतीयेला पाड पकडतो, म्हणजे आपल्याला रस खायला मिळेल याचा. केशर 10 झाडाचा प्रयोग केलेला आहे आर्लीसाठी, हा तो सक्सेस झाला. आता हा आमचा केशर आंबा आहे बरं का. आता हा अक्षय तृतीयेला पाड पकडतो, म्हणजे आपल्याला रस खायला मिळेल याचा. सांगायचं म्हणजे याची छाटणी टायमावर घेणे, म्हणजे जूनला छाटणी, स्टार्टिंगला जूनला याची छाटणी घ्यायची आणि याला पर स्क्वेअर मीटर खाली जमिनीमध्ये खड्डा करून अर्धा ml पॅक्लोमीटर वापरायचं. त्यानंतर ते 3 महिने, 3 ते 3.5 महिन्यात 120 दिवसात तो फ्लॉवरिंगवर होतो. आणि ज्यावेळेस आपण पॅक्लोमीटर वापरलं त्यावेळेस जूनच्या पहिल्या आठवड्यात मृग लागला म्हणजे याला खाली शेणखत आपण घालतोय आणि वरती मायक्रोन्यूट्रन आम्ही स्वतः जे घरी तयार करतोय NWDC, OWDC आणि फळाचं झाईन बनवतोय. मायक्रो डाळवर्गीय तेलाचे 3 प्रकार घेतोय आम्ही त्याच्यामध्ये, सूर्यफूल, शेंगदाणा असे 3 प्रकार घेतोय तेलाचे आणि 3 प्रकार डाळवर्गीय घेतोय म्हणजे कडधान्य. त्याचं जे आम्ही मायक्रोन्यूट्रन बनवतोय ते सुद्धा याच्यावर आम्ही स्प्रे करतोय. म्हणजे याला रासायनिक शक्यतो घ्यायचं नाही काहीच. आंबा निरोगी भेटल आणि फळही चांगलं राहील आणि पैसे आपल्याला 2 पैसे भरपूर मिळतात. हिरवी केशर जूनच्या म्हणजे पहिल्या आठवड्यात येतोय. आता माझ्याकडे जवळजवळ 1000 झाड आंब्याचं तयार झालेलं आहे, लहान मोठं. आता हे पहिले मी स्टार्टिंगला 25 झाडं केशरचे लावले होते. केशर 10 झाडाचा प्रयोग केलेला आहे आर्लीसाठी, हा तो सक्सेस झाला. आता मी पुढच्या वर्षी माझ्याकडे जे बी 900 झाडं केशरचे आहेत त्याच्यावर पूर्ण हा प्रयोग करणार आहे आणि पूर्ण झाडं लवकर मी आणणार आहे.